लोकसभा निवडणूक आता काही महिन्यांवर येऊन ठेपली आहे. त्यासाठी सर्वच पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. भाजपनेही लोकसभेसाठी महाराष्ट्रासाठी मिशन अठ्ठेचाळीसचा नारा दिला आहे. त्यासाठीचा मास्टर प्लॅनही भाजपने केल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. तर पाहूयात भाजपचा हा मास्टर प्लॅन काय आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने जोरदार प्लॅनिंग सुरू केलं आहे. महाराष्ट्रातही मिशन अठ्ठेचाळीसचा नारा दिलाय. त्यासाठी दिल्लीत भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या उपस्थितीत एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत रवींद्र चव्हाण, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, अतुल सावे, राधाकृष्ण विखे पाटील, हर्षवर्धन पाटील, राम सातपुते यांची उपस्थिती होती. त्यामुळे याच नेत्यांना लोकसभा निवडणूक लढवावी लागणार का अशा चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहेत. याशिवाय तीन ते चार विधानसभा मतदारसंघाचं एक क्लस्टर असं भाजपचं प्लॅनिंग आहे. त्यानुसार भाजपने लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने क्लस्टर निहाय बैठका सुरू केल्या आहेत. भाजपच्या या रणनीतीमागे आणखी काही विशेष कारणंही असू शकतात. लोकसभा क्षेत्रानुसार तिथले वर्तमान राजकीय समीकरण काय, भाजपची स्थिती कशी आहे, निवडणुकांच्या अनुषंगाने भाजपचे बलस्थान काय, कोणत्या कच्च्या दुव्यांकडे लक्ष द्यायचे आहे याचा सखोल आढावा या बैठकीमध्ये घेण्यात आल्याची माहिती आहे. तर आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपचा मिशन अठ्ठेचाळीसचा नारा असून भाजपचा हा मास्टर प्लॅन यशस्वी ठरणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.